एकोणीसशे शहाऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी, ज्यांनी नगर अहिल्यानगर जिल्ह्याला पहिली मानाची गदा मिळवून दिली असे गुलाबजी बर्डे.
सिक्युरिटी विजय काका बराटे आणि भरत मेकाले आलेले आहेत तिथं गेटवर, त्यांना आत सोडा.
हिंद
भरत मेकाले
कुस्तीला
केसरी अमोल
आणि
सुरुवात झालेली आहे बघा.
बराटे,
विजय काका बराटे उभे आहेत.
सत्त्याण्णव किलोच्या ब्रॉन्झ पदकाच्या लढतीसाठी रेड कास्ट्यूम मध्ये लढतोय तो भक्त जालन्याचा आहे आणि ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये लढतोय तो कोल्हापूर शहरचा मोहन पाटील.
श्यामभाऊ, ओ श्यामभाऊ, भरत मेकाल्यांना हात सोडा ना तिकडं त्या कोपऱ्यात आहेत.
अमोलजी बराटे हिंद केसरी पुणे उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
पाच पाच कुस्त्या जिंकून या ठिकाणी आलेले आहेत. सरपंच म्हणून धनंजय महाडिक काम पाहत आहेत.
आंतरराष्ट्रीय खेळाडू शबनम शेख गीता सन्मान होईल व्यासपीठावरती.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, त्या महिला बैठक व्यवस्थेत बसले सगळ्या इकडे लावून द्या गेटवर, गॅलरीत बसवायला लावा सगळ्या तिथं.
सेवाराम गद्रे साईड पंच आणि सचिन आवळे सर आखाडा प्रमुख.
महाराष्ट्र केसरी
पुढं गॅलरी मोकळी आहे.
काहीच नोंद नाही आहे.
रघुनाथ दादा पवार एकोणीसशे पंच्याऐंशी ला पंच्याहत्तर ला पुणे जिल्ह्याला पहिली गदा मिळवून दिली असे रघुनाथ दादा पवार महाराष्ट्र केसरी उपस्थित झालेले स्पर्धेला.
दोन्ही पैलवानांचा सावध पवित्रा बनावा लागेल, कारण आत्ताची जी समोरची कुस्ती आहे ती ब्रॉन्झ पदकाची आहे सत्त्याण्णव किलोची.
रघुनाथ दादा पवार महाराष्ट्र केसरी यांनी पुढे यावं, व्यासपीठावरती यावं, त्यांचा सुद्धा सन्मान होणार.
जो जिंकणार आहे तो सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी अधिवेशनचा सत्त्याण्णव
शुभम दांडे पैलवान.
शाहू महाराज गॅलरी तिकडे मोकळी आहे, इकडे या सगळे.
किलोचा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरणार. रेडला पॅसिव्ह झालेला आहे.
राहुलजी काकडे, बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
ऍक्टिव्हेटेड स्टार्ट होतोय कुस्ती शौकीनांच्या माहिती करता तीस सेकंदाचा.
हार्दिक हार्दिक स्वागत.
तीस सेकंदामध्ये जर गुणाची नोंद झाली नाही तर ब्ल्यूला एक गुण मिळतो.
जिल्हा परिषद सदस्य बीड सन्माननीय पैलवान सतीशाबा शिंदे यांचंही या ठिकाणी आगमन झालंय.
कायमच दोन्ही पैलवानांनी आक्रमक राहणं गरजेचं आहे. जालना हप्ते भरण्याचा प्रयत्न पण खाली खेचून दोन गुणाची नोंद केलेली आहे.
हार्दिक हार्दिक स्वागत. अबू माजरे वस्ताद प्रशिक्षक यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
सत्त्याण्णव किलोची आणखी एक लढत आहे.
आदरणीय पवार साहेबांच्या वाहनांचा ताफा सद्गुरू संत गोदड महाराज क्रीडा नगरीच्या दिशेने निघालेला आहे.
जालना आणि कोल्हापूर अशी लढत सुरू आहे. सहासष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा.
माजी आमदार माननीय आमदार
दोन्ही पैलवानांचा सावध पवित्रा बनावा लागेल.
नारायणआबा पाटील यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. हार्दिक हार्दिक स्वागत. कुस्तीप्रेमी कुस्ती सुवर्णकाल प्राप्त करून देण्यासाठी ज्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे त्यांचं आबांचं या ठिकाणी आगमन झालंय.
दोन मिनिटाची वेळ संपलेली आहे आणि गुण फलक असा आहे झिरो तीन.
हार्दिक हार्दिक स्वागत.
दोन पंच, तीन पंच, आखाडा प्रमुख, सरपंच, साईड पंच, जिरिया पाटील, दोन पैलवान, दोन कोच, अशी सगळी यंत्रणा या ठिकाणी लागलेली आहे बघ.
आदरणीय आमदार किशोरजी दळाले साहेबांचा सन्मान इथे सुरू आहे.
सत्त्याण्णव किलोची आणखी एक ब्रॉन्झ पदकाची लढत होणार आहे. आपण तयारीला लागायचं आहे पैलवान. पलीकडली मा मातीतली कुस्ती झाल्यानंतर आपली होईल.
आपण मॅट जवळ येऊन थांबायचा आहे. थोडासा आक्रमक बनावा लागेल रेड कास्टूम झालेला पैलवान.
दांडे सर मान्यवरांना विनंती आहे, हा सन्मान आपण पूर्ण करावा.
दुहेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न.
आदरणीय किशोरजी दरडे यांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय सुभाषजी तनपुरे, नवनाथजी दांडे, राजेंद्रजी बराट, आदरणीय शंकरजी गदादे, संतोष ढवळे, प्रल्हाद डिसले, काशीरामजी वाळुंजकर आणि इथे उपस्थित प्रकाशजी धांडे सर या मान्यवरांच्या साक्षीने होतोय.
ओ हो, आणि दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे. हप्ता भरण्याचा प्रयत्न होता. झिरो पाच अशी कुस्ती सुरू आहे.
त्यानंतर माननीय नारायण आबा पाटील यांचा सन्मान करण्यासाठी निखिलजी गायतडक
जालना आणि कोल्हापूर. पहिल्या फेरीमध्ये तीन मिनिटाच्या पहिल्या फेरीमध्ये गुणफलक असा आहे, रेड झिरो ब्ल्यू फाईव्ह. तीस सेकंदाची विश्रांती आहे. सत्त्याण्णव किलोची
आदरणीय आबांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
आणखी एक कुस्ती आहे ब्रॉन्झ पदकाची. Pramod Awtade Sangli red costume आणि रोहिदास शिंगाडे वर्धा ब्ल्यू कास्ट्यूम. आपण तयार व्हायचा आहे आणि आखाड्याजवळ यायचा आहे, मॅट जवळ यायचा आहे.
अमोलजी बराटे हिंद केसरी यांचा सन्मान होईल व्यासपीठावरती.
आपली ब्रॉन्झ पदकाची लढत आहे.
गंगावेस तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान आणि लोकप्रिय आमदार नारायणआबा पाटील उपस्थित झालेले आहेत व्यासपीठावरती, त्यांचा सन्मान होणार.
परत एकदा तीस सेकंदाच्या विश्रांतीनंतर पुन्हा कुस्तीला सुरुवात होते. पहिल्या हाफमध्ये पहिल्या फेरीमध्ये गुणफलक असा आहे झिरो पाच. परत समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे. परत दोन्ही पैलवानांचा ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे. दुसरा हाफ सुरू आहे. या तीन मिनिटामध्ये फैसला होणार आहे तो सत्त्याण्णव किलोच्या ब्रॉन्झ पदकाचा मानकरी. परत एकदा खाली खेचून दोन गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूनं.
खासदार धैर्यसिंह मोहिते पाटील यांचं आगमन झालेलं आहे. कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळ कर्जत जामखेडच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
जालना आणि कोल्हापूर अशी लढत सुरू आहे. परत एकदा दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे ती ब्ल्यूनं आणि झिरो नऊ अशी भक्कम आघाडी म्हणावी लागेल. मोळी डावाचं सुंदर पकड आहे
हा सोहळा पाहण्यासाठी इथे आगमन झालेलं आहे.
आणि मोळी डावावरती परत एकदा दोन गुणाची आघाडी करून झिरो अकरा.
कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्थेच्या आदरणीय संचालिका
टेक्निकल फॉल मोहन शिवाजी पाटील कोल्हापूर शहर सत्त्याण्णव किलो मध्ये ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
ज्यांच्या पोटी आदरणीय आमदार रोहितदादा पवार नावाचं सुवर्णरत्न जन्माला आला आणि संपूर्ण आसमंत कवेत घेण्याचं काम ज्या सुपुत्राने केलं, त्या मातोश्री तथा आई साहेब सुनंदाताई पवार यांचंही या ठिकाणी आगमन झालंय.
अभिनंदन पैलवान आहे, अभिनंदन आहे कोल्हापूर जिल्हा.
हार्दिक हार्दिक स्वागत.
सत्त्याण्णव किलो दुसरी ब्रॉन्झ पदकाची लढत आहे पैलवान चलात.
कर्जत जामखेडच्या आदरणीय वहिनी साहेब आणि पवार परिवाराच्या शाबास सुनबाई कुंती वहिनींचं या ठिकाणी आगमन झालंय. हार्दिक हार्दिक स्वागत.
हिंद केसरी अमोलजी बराटे यांचा सन्मान केला जातोय.
सत्त्याण्णव किलो दुसरी ब्रॉन्झ पदकाची लढत होणार आहे. तो प्रथमेश आवताडे सांगली रेड कास्ट्यूम आणि रोहित शिंगाडे वर्धा ब्ल्यू कास्ट्यूम.
काकासाहेब शेळके आणि सहकारी विनंती आहे, हा सन्मान आपण करावा.
चला पैलवानात, सांगली आणि अर्धा वर्धा अशी सत्त्याण्णव किलोची ब्रॉन्झ पदकाची दुसरी लढत सुरू आहे.
महाराष्ट्र केसरी रघुनाथदादा पवार यांचं या ठिकाणी आगमन झालंय. हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व सन्मान साहेबांच्या नंतर साहेबांच्या उपस्थितीमध्ये सर्वांचे सन्मान केले जातील.